नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक एक ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या घटना. एक ऑगस्ट सतराशे चौऱ्याहत्तर जोसेफ प्रिस्टले, कार्ल शील या शास्त्रज्ञांनी ऑक्सिजन हे मूलद्रव्य वेगळे केले. एक ऑगस्ट अठराशे शहात्तर कोलोरॅडो अमेरिकेचे अडतीसावे राज्य बनले. एक ऑगस्ट एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध, जर्मनीने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. एक ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस पोलंडची राजधानी वॉर्सामध्ये नाझीविरुद्ध सशस्त्र उठाव झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे साठ इस्लामाबाद पाकिस्तानची राजधानी झाली. एक ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी अमेरिकेत एम टी व्हीचे प्रसारण सुरू झाले. एक ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव भारतातील रेल्वे प्रवाशासाठी विमान योजना लागू झाली. एक ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव कन्नड चित्रपटसृष्टीतील अभिनेते निर्माते डॉक्टर राजकुमार यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. एक ऑगस्ट दोन हजार एक सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. एक ऑगस्ट दोन हजार आठ अकरा पर्वतारोहणा रोहकांचा केटू या जगातील दुसऱ्या उंच शिखरावर मृत्यू झाला. एक ऑगस्ट दोन हजार बावीस मंकी पॉक्सच्या साथीमुळे केरळमध्ये पहिला मृत्यू नोंदवला गेला. एक ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. एक ऑगस्ट ख्रिस्तीपूर्व दहा रोमन सम्राट क्लॅडियस यांचा जन्म. एक ऑगस्ट सतराशे चव्वेचाळीस लॅमार्क फ्रेंच शास्त्रज्ञ जीन बॅप्टिस्टे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा डिसेंबर अठराशे एकोणतीस. एक ऑगस्ट एकोणीसशे पस्तीस कवी व संस्कृतचे प्राध्यापक महादेव मोरेश्वर कुंटे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू आठ ऑक्टोबर पुणे येथे झाला.
एक ऑगस्ट अठराशे ब्याऐंशी भारतरत्न, राष्ट्रभाषा हिंदीचे समर्थक, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष पुरुषोत्तम दास टंडन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जुलै एकोणीसशे बासष्ट. एक ऑगस्ट अठराशे नव्याण्णव जवाहरलाल नेहरू यांच्या पत्नी कमला नेहरू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस. एक ऑगस्ट एकोणीसशे तेरा चित्रपट निर्मा अभिनेते दिग्दर्शक भगवान आबाजी पालव उर्फ मास्टर भगवान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार फेब्रुवारी दोन हजार दोन. एक ऑगस्ट एकोणीसशे पंधरा कथाकार कादंबरीकार श्री ज जोशी यांचा जन्म. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगाव, जिल्हा सांगली येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. एक ऑगस्ट एकोणीसशे चौदा वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू सर फ्रँक वॉरेन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा मार्च एकोणीसशे सदुसष्ट. एक ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री मीना कुमार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस मार्च एकोणीसशे बहात्तर. एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस मार्वल स्टुडिओचे संस्थापक एव्ही आराद यांचा जन्म. एक ऑगस्ट एकोणीसशे बावन्न क्रिकेटपटू यजुर्वेंद्र सिंग यांचा जन्म. एक ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न क्रिकेटपटू समालोचक अरुण लाल यांचा जन्म. एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर इंग्लिश क्रिकेटपटू ग्रॅहम शार्प यांचा जन्म. एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी तापसी पन्नू भारतीय सिने अभिनेत्री यांचा जन्म. एक ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. एक ऑगस्ट अकराशे सदतीस फ्रान्सचा राजा लुई सहावा यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक डिसेंबर एक हजार एक्क्याऐंशी. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे मुंबई येथे निधन. तर त्यांचा जन्म तेरा जुलै अठराशे छप्पन्न रत्नागिरी येथे झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव बंगाली साहित्यिक निरादसी चौधरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर अठराशे सत्त्याण्णव किशोरगंज, म्यामेनसिंग, बांगलादेश येथे झाला.
एक ऑगस्ट दोन हजार पाच सौदी अरेबियाचा राजा फहाद यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा मार्च एकोणीसशे एकवीस. एक ऑगस्ट दोन हजार आठ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते हरकिशन सिंग सुरजित यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे सोळा. एक ऑगस्ट दोन हजार आठ क्रिकेटपटू अशोक मंकड यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.